नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सव्वीस ऑक्टोबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग सुद्धा खूप धमाकेदार आहे. कारण काय होतं, जीवा आणि महाजनी सरांनी बरोबर या जाधव आणि भास्करला बाटलीत उतरवलेलं आहे आणि ते दोघे घाबरलेलेच असतात. तर तेव्हा महाजनी सर त्याला त्या दोघांना एक उपाय सुचवतात की तुम्ही ही दोन म्हणजे दोन दिवसात तुम्हाला ही प्रॉपर्टी रिकामी करावी लागेल, तर तुम्ही लगेचच या प्रॉपर्टीची बोली लावा आणि ती विकून टाका, म्हणजे हा फास जो आहे ते कोणाच्या दुसऱ्याच्या गळ्यामध्ये पडेल. तर तेव्हा जाधव सुद्धा लगेचच तयार होतो आणि भास्करला सांगून की नाही दुसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तो बोली लावायला काढतो. आणि त्यानंतर आता जीवा आणि महाजनी सर खूप खुश झालेले असतात आणि ते दोघे फोनवरती बोलत असताना नंदिनीने त्या दोघांना पकडलेलं असतं. पण जीवा काय नंदिनीला कुठली गोष्ट सांगत नाही, कारण त्याला तिला सरप्राईज द्यायचं असतं. आणि मित्रांनो आता यानंतर तर रम्या चक्क पार्थसाठी सिनेमन कॉफी घेऊन आलेली असते आणि काव्या अचानक तिथे येते आणि त्या रम्याला तर धमकी देऊन तिथून हाकलूनच लावते आणि पार्थला सुद्धा धमकी देते की ती रम्या इथे परत मी नसताना तुमच्या आजूबाजूला फिरकलेली मला नाही पाहिजे. तर पार्थ तर त्या तिच्या त्या गोष्टीवरती जाम खुश होतो आणि म्हणतो काव्या तर काय माझ्या या आपल्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये करायला निघालेले आहेत की काय, आणि मी त्यांना आवडायला लागलेलो आहे की काय. आणि त्यानंतर चक्क काव्या म्हणजे पार्थसाठी जशी स्पेशल सिनेमन कॉफी लागते तशी तयार करून घेऊन येते त्याच्यासाठी. आणि पार्थ तर बहुतेक मुद्दामूनच त्यानं हे सर्व काही केलेलं आहे की तो सिनेमन कॉफी पितो आणि काव्यावरती चांगलाच भडकतो, असली घाणेरडी कॉफी मी आयुष्यात कधी पिलेली नाही वगैरे. आणि त्यानंतर अखेर आता नंदिनीला कळतं, म्हणजे तिला पेपरमध्ये ते पॅम्पलेट सापडतं की आनंद निवासचा ऑक्शन येणार आहे म्हणून, आणि ती आता आनंद निवासच्या ऑक्शनमध्ये पोहोचलेली सुद्धा आहे. पण ती तिथे जाऊन तर रडतच असते. आणि आता जीवा तिला तिचं आनंद निवास कसं विकत घेऊन देणार हे बघणं तर खरोखरच इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला आपण सुरुवातीपासून बघूयात. महाजनी सरांनी सांगितल्यानंतर जाधव चांगलाच घाबरतो आणि विचारतो, जागा सोडावी लागेल म्हणजे काय, मी ती जागा विकत घेतलेली आहे, तुम्ही तसं नाही करू शकत. तर तेव्हा महाजनी सर ओरडतात, मी काय करू शकतो आणि काय करू शकत नाही ना ते माझं I D बघून तुला तुम्हाला कळालेलच असणार आहे मिस्टर, माझी एवढीच ओळख पुरेशी आहे का माझं कर्तव्यनिष्ठा सगळं दाखवू तुम्हाला. तर इकडे तेव्हा तो जीवा ऐकत असताना तो चाटच पडतो आणि म्हणतो, अरे तुमचा कॉन्फिडन्सचा ग्राफ असा असा अचानक कसा काय वाढला. तर तेव्हा महाजनी सर इकडून बोलून जातात, कोण आहे मी. तर ते नेमकं आता इकडे भास्कर ऐकतो आणि म्हणतो, काय म्हणालात तुम्ही. आणि आता महाजनी सर बरोबर त्याला सुद्धा म्हणतात, म्हणजे कोण आहे मी ते तुम्हाला दाखवूनच देतो आता. तर तेव्हा जाधव सर आता घाबरून त्यांच्याबरोबर बोलू लागतात, म्हणतात कसं आहे ना सर, don't misunderstand, ती जागा ना आम्ही विकत घेतली आहे. तर तेव्हा महाजनी सर त्याला बोलू लागतात, कसं आहे ना ते मी तुम्हाला सांगतो, हा ना सरकारचा निर्णय आहे आणि हे आहेत सरकारने ती जागा रिझर्व्ह केल्याचे पेपर्स, हे घ्या असं म्हणून ते पेपर्स आता त्यांच्या हातामध्ये देतात. आणि ते जाधव सरांनी पेपर बघितल्यानंतर त्यांना तर मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता महाजनी सर ते पेपर्स घेतात आणि भास्करकडे देतात आणि म्हणतात, काय आहे ना, मला इतरांसारखे छक्के पंजे खेळता येत नाहीत. तर तेव्हा आता जीवा त्यांना थांबवतो लगेच, म्हणतो अहो सर एक एक मिनिट, तुम्ही हे सगळं का बोलताय? मी तुम्हाला हे सगळं लिहून पाठवल्याचं तुम्ही इनडायरेक्ट त्यांना हिंट देताय, बोलू नका ते. अहो मगाशी घाबरला होतात ना तुम्ही की त्यांनी अचानक इम्प्रोवाइज केलं तर मी काय करू म्हणून, आणि आता स्वतःच कशासाठी इम्प्रोवाइज करताय असं जीवाने सांगितल्यानंतर आता महाजनी सर मनात म्हणतात, अरे बापरे, हे पेपर्स खोटे आहेत, यांना कळणार तर नाही ना. आणि इतक्यातच आता भास्करने सुद्धा ते पेपर्स वाचलेले असतात आणि तेव्हा त्याला सुद्धा धक्का बसलेला असतो. तर महाजनी सर लगेचच त्याला म्हणतात, वाचलेत का पेपर? ग्रेट, आणि द्या इकडे ते, आणि काही प्रश्न आहेत का असं ते विचारू लागतात. तर तेव्हा इकडून जीवा अजून परत त्यांना म्हणू लागतो, अहो सर ऐका ना, कुऱ्हाड पायावर मारणं ऐकलेलं होतं, अहो तुम्ही तर कुऱ्हाडीवरतीच पाय ठेवताय. तर तेव्हा आता भास्कर लगेचच म्हणतो, नाही मला एक प्रश्न विचारायचा आहे असं त्यांना म्हटल्या म्हटल्या महाजनी सर म्हणतात, नाही काही प्रश्न विचारू नका, तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला मी काय बांधील नाहीये. सरकारने जो कागद मला तुम्हाला दाखवायला सांगितलाय ना तो देण्या इतपतच माझ्याकडे ऑथॉरिटी आहे आणि या पेपरमध्ये ना सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. तर तेव्हा जाधव लगेचच म्हणतो, हो सर वाचलेलं आहे आम्ही सर. तर आता महाजनी सर भास्करला सुद्धा विचारतात, तुम्ही सुद्धा वाचलंय ना? तर तेव्हा भास्कर सुद्धा हो हो असं लगेच म्हणतो. तर आता महाजनी सर म्हणतात, मग आता ऐका, ती जागा आहे ना तुम्हाला पुढच्या दोन दिवसांच्या मध्ये रिकामी करावी लागणार आहे. तर असं त्यांनी सांगितल्यानंतर हे दोघे सुद्धा चाट पडतात आणि भास्कर विचारतो, काय सांगताय दोन दिवसात? तर आता जाधव सुद्धा घाबरतो आणि म्हणतो, सर सर पुढच्या दोन दिवसात कशी काय जागा रिकामी करणार? अहो कोट्यवधी रुपये देऊन मी ती जागा विकत घेतलेली आहे, माझं नुकसान होईल सर. तर तेव्हा महाजनी सर त्याला म्हणतात, ती जागा तुम्हाला कोणी घ्यायला सांगितलेली होती? तर आता जाधव सर लगेचच त्या भास्करकडे बोट करतात आणि सांगतात, यांनी यांनी घ्यायला सांगितलेली होती. तर महाजनी सर म्हणतात, मग आता भोगा कर्माची फळं. अहो ज्यांनी तुम्हाला ती जागा विकली ना तो खूप हुशार आहे, बहुतेक ना त्याला आधीच खबर लागलेली असणार आहे असं बोलून ते आता त्या दोघांच्या मध्ये काडी पेटवून टाकतात. आणि तेव्हा आता जा जाधव उठूनच उभा राहतो आणि त्याच्यावरती ओरडू लागतो, म्हणतो भास्कर अरे तुझ्या बोलण्यावरून मी ही जागा विकत घेतलेली आहे आणि तुला या गोष्टी माहितीच नव्हत्या. तर तेव्हा भास्कर सुद्धा त्याच्यावरती ओरडू लागतो आणि त्यांच्यामध्ये लगेच भांडण सुद्धा लागतं. भास्कर म्हणतो, अरे मला कसं माहिती असणार आहे, मी प्रॉपर्टीचे पेपर्स बघितलेले आहेत, इतर डॉक्युमेंट सुद्धा व्हेरीफाय केले, त्यात मला काही गडबड वाटली नाही, गव्हर्नमेंट तिथं हॉस्पिटल तयार करतायत याचे मला अपडेट्स नव्हते. तर तेव्हा जाधव त्याला म्हणतो, अरे असं कसं होईल, अरे म्हणजे तू खोलात जाऊन चौकशी केली नव्हतीस का? तर तेव्हा भास्कर सुद्धा त्याला म्हणतो, अरे मग पैसे देण्यापूर्वी तू तरी चौकशी केली होतीस का? तुला काहीतरी होईल असा याचा अंदाज होता का?
तर तेव्हा जाधव म्हणतो, अरे त्याच्यावरती मी तू त्या त्यावेळेस तुझ्यावरती विश्वास ठेवला ना मी, मला वाटलं इतका वर्ष झालं तू या फील्डमध्ये आहेस, तुला काय विचारायचं, आता तू माझ्यावरतीच उलटतोयस. तर आता ते सगळं काही जीवा इकडून ऐकत असतो आणि म्हणतो आत्ता कळेल यांना दुसऱ्याची फसवणूक केल्यावर काय होतं ते. आणि तेव्हा महाजनी सर सुद्धा त्या दोघांच्या मधली मज्जा चांगलीच बघत एन्जॉय करत असतात. तर तेव्हा आता जीवा इकडून सांगतो, आता ना सर तुम्ही मुद्द्याचं बोला. तर तेव्हा महाजनी सर उठून उभा राहतात आणि त्या दोघांना म्हणतात, अरे सरकारी माणसाच्या समोर तरी भांडू नका, बघा मी तुम्हाला ना एक उत्तम पर्याय सुचवतो, तुम्ही ना त्या जागेची बोली लावा आणि ती जागा ना कोणाला तरी विकून टाका. अरे म्हणजे कसं या झंझटमधून बाहेर पडाल तुम्ही काय. तर तेव्हा जाधव लगेचच त्या गोष्टीला तयार होतो, कारण त्याचे भरपूर सारे पैसे त्यामध्ये अडकलेले असतात. आणि आता तो ह्याला भास्करला म्हणतो, मला वाटतं ही प्रॉपर्टी आता मला विकावी लागेलच. तर तेव्हा भास्कर त्याला म्हणू लागतो, अरे राजन नाही, ती जागा तू प्रॉपर्टी विकू नकोस, मला ना त्या नंदिनी आणि जीवाला अद्दल घडवायची आहे. अरे जर तू ती जागा विकलीस ना तर मी त्या दोघांचा बदला घेऊ शकत नाही. तर जाधव त्याला म्हणू लागतो, अरे बाबा तू तुझा तो जीवा आणि ती नंदिनी यांच्याशी माझा काही संबंध नाहीये. अरे तुम्ही काय वाटेल तो घोळ घाला, माझे कोट्यावधी रुपये ना तुझा इगो सॅटिस्फाय करण्यासाठी नाहीये, ते काही सुद्धा नाही. मी आजच ना पेपरला जाहिरात देणार आहे आणि पॅम्पलेट्स वाटणार आहे आणि उद्या मी आनंद निवासची बोली लावणार, हे फायनल आहे, असं तो बोट करूनच जाधवला भास्करला सांगतो. आणि त्यानंतर आता तो महाजनी सरांच्याकडे वळतो आणि त्यांना म्हणतो, thank you sir, information दिल्याबद्दल खूप आभारी आहे. आणि तेव्हाच आता जीवाचा प्लॅन एकदम जबरदस्त पद्धतीने सक्सेसफुल होतो आणि तो लगेचच इकडे हेडफोन वगैरे बंद, मोबाईल वगैरे बंद करतो आणि येस असं म्हणून चीअर अप करतो आणि म्हणतो, great job sir, great job. आणि आता एकदमच तो थोडा वेळ थांबून म्हणतो, मी या जागेची बोली लावायला लागली लावलेली आहे खरी, पण ही कोटींची जागा विकत घेऊ तरी कशी, असं म्हणून तो आता चांगल्या जबरदस्त विचारामध्ये पडतो. तर इकडे आता त्यांनी परत घरामधला सीन दाखवलेला आहे. नंदिनी एकदम धावत येते आणि मानिनीला म्हणते, आई कढी उकळली असेल ना, मी गॅस बंद करू का? तर मानिनी तिला म्हणते, अगं गॅस तर मी कधीचाच बंद केलेला आहे. अगं नंदिनी तुझं नाक काय संपावर गेलेलं आहे का? अगं एवढा छान कोलंबी बटाट्याचा रस्सा मी केलेला आहे, त्याचा छान एवढा घमघमाट सुटलेला आहे आणि तू कढी काय म्हणतेस? तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, नाही नाही आई सॉरी, पण आपलं कढी करायचं ठरलं होतं ना? तर मानिनी म्हणते, हो हो आपण ठरवलेलं होतं, पण तेवढ्यात ना तुझ्या सासऱ्यांचा ऑफिसमधून फोन आला की काय बेत आहे जेवणाचा. मी त्यांना म्हणालो की म्हणाले की कढी भाताचा बेत आहे. मग लगेचच त्यांचं तोंड वाकडं झालं आणि ते ना मला फोनवरून सुद्धा कळालं आणि त्यांनी लगेच मला सांगितलं की हा मला एक काम आठवलेलं आहे, तर मी कदाचित जेवायला येणार नाही, म्हणूनच मी बेत चेंज केला, असं सांगत असताना नंदिनी हसूच लागते. तर तेव्हा मानिनी पुढं म्हणू लागते की मी त्यांना ना नंतर मेसेज केला की तुमचं जे हे इमॅजिनरी जे काम आहे ना ते करू नका, तुम्ही छान ना, मग मी छान ना बटाटा आणि कोलंबी रस्सा करते. तर नंदिनी विचारते मग काय झालं? तर मानिनी सांगते हां, मग लगेच ते म्हणाले काम काय उद्या पण होऊ शकतं, मी आलोच. तर नंदिनी म्हणते अहो करेक्टच ओळखता तुम्ही बाबांना. तर मानिनी म्हणते अगं नंदिनी आता इतकी वर्ष झालेली आहेत ना, नातं मुरलं ना की मग चव न चाखता सुद्धा कळते की आपलं माणूस आपण अंतर्बाह्य ओळखायला लागतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते अहो ते सगळं काही ठीक आहे, पण तुम्ही हे जे काही लाड करता ना त्यामुळे लाडवलेले आहेत सगळे. बरं ठीक आहे, पण आता हे काय करताय असं ती विचारते. तर तेव्हा मानिनी सांगू लागते अगं लिस्ट करते मी, मैदा, साखर, भाजणी, बेसन, अगं आता सगळे फराळाचे सगळे जिन्नस, आता दिवाळी जवळ आलेली आहे मग तर फराळ तर केलाच पाहिजे ना. आणि आता यावर्षी ना तुमच्या दोघींची पहिली दिवाळी आहे आणि तुम्ही दोघी सुद्धा तशा बिझी असता, तुला काम असतं, काव्याला अभ्यास असतो, त्यामुळे मदतीची अपेक्षा वगैरे काही नाहीये. पण आता या घरामध्ये राहून तुला कळालेलं असेल सगळे देशमुख किती खादाडे आहेत ते, त्यामुळे ना फराळावरती तर अगदी ताव मारतात सगळे, असं ती सांगत असते. इतक्यातच आता काव्या तिकडून चाललेली असते. तर मानिनी आता तिला बोलवते आणि म्हणते अगं काव्या ये, मला तर तू म्हणालेली होतीस की पाच मिनिटांचा ब्रेक घेणार आहे, मग तू घेतलाच नाहीस. तर काव्या सांगते चॅप्टर कंप्लीट करायचा होता ना त्यामुळे जरा घेतला नाही. तर मानिनी तिला म्हणते मग तुझा तो चॅप्टर चॅप्टर जर कंप्लीट झाला असेल तर आमच्या या चॅप्टरमध्ये जॉईन कर, असं म्हणून ती हसत हसत तिला बसायला सांगते. तर आता काव्या सुद्धा बसते आणि म्हणते सांगा काय चॅप्टर सुरू आहे देशमुख लेडीजचा. तर मानिनी सांगते आमचा ना फराळ हा चॅप्टर सुरू आहे. तर काव्या म्हणते अरे वा, पण काकू खरंच सॉरी, मला ना अभ्यास कंप्लीट करावा लागेल, नाहीतर मी मदत केली असती. तर मानिनी म्हणते अगं मन मदतीची अपेक्षा नाहीये, पण खाण्याची मदत करशील ना, असं म्हटल्यानंतर काव्या सुद्धा हसू लागते आणि मानिनी सुद्धा हसू लागते. तर नंदिनी म्हणते अगं आई आत्ताच ना आत्ताच म्हणाल्या होत्या की तिची ना अभ्यासाची गडबड असेल तर मग मी तिला नाही त्रास देणार म्हणून. तर तेव्हा काव्या म्हणते thank you काकू, पण अगदी तसं सुद्धा नाहीये, ते काय आहे ना मलाच कसं तरी वाटेल अहो, मी ना एखाद्या पदार्थाला तरी माझा हातभार लागेल असं मी ट्राय करेन. तर मानिनी म्हणते अरे वा हरकत नाही, पण कुठला पदार्थ करायला आवडेल तुला? तर काव्या विचारते काय काय करणार आहे आपण? तर तेव्हा मानिनी सांगते आपल्याकडे ना दोन प्रकारचे लाडू, करंजी, चकली, शेव, चिवडा, शंकरपाळी आणि चिरोटे. तर काव्या म्हणते एवढं सगळं करायचं आहे? तर मानिनी म्हणते अगं हो करावंच लागतं आपल्याकडे, रवा रव्याचे ना पाकातले लाडू यांना आवडतात, बेसनाचे लाडू ना मिथुन भाऊजींना आवडतात, पार्थ आणि जीवा म्हणजे शेव, चकली, चिवडा यावर त्यांचा भर असतो, शंकरपाळी ना पिहू आणि श्रेयाला आवडतात आणि मंजूताईंना ना ओला ओल्या नारळाच्या करंज्या आवडतात. तर तेव्हा काव्या विचारते आणि चिरोटे, तर तेव्हा मानिनी सांगते चिरोटे ना मला आणि वसुताईंना आवडतात असं म्हणून ती एकदमच थांबते आणि परत म्हणते मला चिरोटे आवडतात त्यामुळे सगळ्यांसाठी हे सगळे पदार्थ ना करावेच लागतात. तर नंदिनी म्हणते नाही नाही आई, तुम्ही अजिबात एकटे नाही आहात, फराळ करायला ना आम्ही दोघीही तुम्हाला मदत करू. तर मानिनी म्हणते अगं करा करा, जमेल तेवढी मदत करा आणि तुमचाही हातभार लागू देत ना फराळाला, म्हणजे तुमच्या दोघींच्या हाताची चव आणि तुमचं ना तुमच्या नवऱ्यांच्या वरचं प्रेम ते सुद्धा उतरेल ना या फराळामध्ये असं म्हणून आता ती त्या दोघींच्याकडे बघते. तर तेव्हा काव्या तर थोडीशी बाजूला बघते आणि नंदिनी सुद्धा छा शांतच होते. तर मानिनी त्या दोघींना म्हणते काय काय लाजताय काय काय दोघी, आणि म्हणते पण तुम्हाला खरं सांगू का, या दिवाळीमध्ये माझ्या दोन्ही सुद्धा सुना माझ्याबरोबर आहेत, याचा मला किती किती आनंद होतोय म्हणून सांगू. तर तेव्हा नंदिनी म्हणते आणि आई आमच्या आ जुन्या आई ना आम्हाला परत मिळालेल्या आहेत, याचा आम्हाला किती आनंद होतोय ना हे तुम्हाला मी काय सांगू असं बोलत असते. इतक्यातच आता काव्या म्हणते चला माझा ब्रेक आता संपलाय, मी परत आता अभ्यासाला बसते, मी पाणी भरायला आले होते असं म्हणून ती आता निघून जाते. तर मानिनी आता नंदिनीला म्हणते नंदिनी मी यावर्षी ना जास्तीचा फराळ करते, म्हणजे ना तुला फराळ जरा आनंद निवासला सुद्धा घेऊन जाता येईल असं तिने म्हटल्यानंतर आता नंदिनीला परत थोडंसं टेन्शन येऊ लागतं. तर दुसरीकडे आता जीवा महाजनी सरांच्या बरोबर बोलत असतो, तो त्यांच्याबरोबर बोलत असताना खूप हसत असतो, म्हणतो जमले जमले महाजनी सर, खूप भारी जमले. तर तेव्हा इकडून महाजनी सर म्हणतात अरे हॅलो महाजनी सर नाही, चंद्रकांत सरपोतदार. तर जीवा म्हणतो हो हो चंद्रकांत सरपोतदार करेक्ट आहे. आणि म्हणतो हो होय हे बघा तुमची ऍक्टिंग मी बघितली नाही पण ऐकली हा, अहो काय काम करता तुम्ही, अहो पाण्यासारखं काम करता तुम्ही, अहो मी तुम्हाला खरंच सांगतो तो बिझनेस सोडा आणि इथे मुंबईमध्ये या, सिरियलचं ऑडिशन द्यायला सुरुवात करा, काय काम करता तुम्ही, अहो लगेच सिरियल मिळेल तुम्हाला, खरंच सांगतोय. पण एक सांगू का सर तुम्हाला की तुम्ही ती जी पदरची वाक्य घेतलीत ना तेव्हा खरंच घाबरलो होतो हा मी, अहो वाट लागलेली होती अक्षरशः माझी. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात अरे तुझं ऐकून त्यांच्याशी बोलणं कठीण झालं होतं मला. तर जेव्हा म्हणतो नाही नाही ते तर जाणवलं मला. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात अरे तुला जाणवलं पर अरे मी फील केलं होतं ना ते, अरे पण आत्ता हसतोय पण तेव्हा पोटात गोळा उठला होता माझ्या, आणि पण मला समाधान आहे अरे की मी योग्य कारणासाठी खोटं बोललो. आणि आनंद निवास ना नंदिनीकडेच असायला पाहिजे, अरे तीच आहे की जी फक्त ना त्या वास्तूचा आनंद टिकवणार नाही तर ती वाढवेल. अरे तुला सांगतो त्या मा तिथल्या माणसांच्या चेहऱ्यावरती जे तेज आहे ते ना फक्त नंदिनीमुळे आहे आणि हे मला बघता क्षणी जाणवलेलं होतं. अरे तुला सांगतो ना आईचा जेवढं मुलांच्यावरती आपल्या प्रेम असतो, जीव असतो ना, तेवढाच तिचा जीव आनंद निवासवरती आहे आणि तिथल्या माणसांच्या वरती आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो एक्झॅक्टली सर मला हीच फिलिंग आली होती जेव्हा ना मी नंदिनीला आनंद निवासमध्ये बघतो. अहो जी मुलगी आनंद निवासचं ते आनंद हे नाव पडल्यानंतर इतकी पॅनिक होऊ शकते, तिच्या हातून जर आनंद निवास गेलं ना सर तर मग काय होईल तिचं. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात.
आणि जर समजा तिचा आनंद कोणी हिरावून घेत असेल तर तेव्हा तिचा जीवा तरी ते कसं काय सहन करेल, हो का नाही? असं म्हटल्यानंतर जीवा थोडासा हसतो आणि म्हणतो हो सर, तुम्ही एकदम करेक्ट बोललात आणि thank you so much sir, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि नंदिनीसाठी सुद्धा, मीन्स लॉट सर. असं त्यानं म्हटल्यानंतर महाजनी सर म्हणतात अरे तुझ्या हातची पाणीपुरी मीन्स लॉट. आणि तुला गंमत माहिती आहे का, मला ना घरामध्ये ना चोरून शिरावं लागलं बायको बघेल म्हणून. अरे तिला माहिती नव्हतं ना. तर जीवा म्हणतो अहो सर, आमच्या घरी सुद्धा तीच परिस्थिती आहे, आमच्या हिला अजून माहितीच नाहीये. असं तो सांगत असताना आता नंदिनी एकदमच तिथं येते आणि म्हणते काय माहिती नाहीये मला. असं तिनं विचारल्यानंतर जीवा तर एकदम घाबरून जातो आणि तो एकदमच बोलू विषय बदलून बोलू लागतो. म्हणतो काय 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 म्हणताय काय सर? आणि एकदमच तो हसू पण लागतो, परत शांत होतो आणि त्याला काय करावं काही समजतच नाही. आणि एकदमच तो म्हणतो हो हो करेक्ट आहे सर, बाय बाय मा मा असं तो म्हणतो आणि महाजनी काय पूर्ण बोलत नाही आणि एकदमच मध्ये अडकळून जातो आणि एकदमच परत थोडंसं बदलून म्हणतो महांगणे सर आणि म्हणतो अरे असं काय करताय? तर तेव्हा इकडून महाजनी सर म्हणतात जीवाला अरे असं काय करताय, आपलं अरे आपलं सरपोतदार ठरलेलं आहे ना. तर तेव्हा आता जीवा म्हणतो नाही नाही करेक्ट आहे करेक्ट आहे तुमचं एकदम करेक्ट आहे असं तो बोलत असतो. पण इकडून नंदिनी मध्ये मध्ये सारखं त्याला विचारत असते काय करताय, कोणाशी बोलताय, इतकं का हसताय? तर इकडे महाजनी सर म्हणतात अहो मध्ये मध्ये कोणाची सुद्धा नावं घेऊ नका हो, मला नावं लक्षात ठेवण्याचा घोळ आहे माझा, माहिती आहे ना तुम्हाला. तर तेव्हा जीवा म्हणतो I know I know I know sir, मला माहिती आहे. ठीक आहे ठीक आहे सर, उद्या भेटूयात आपण, भेटूयात, चलो बाय बाय असं असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो. तर तेव्हा नंदिनी आता त्याच्यावरती चांगलंच चिडते, हा काय प्रकार चालू आहे तुमचं, काय चाललेलं आहे तुमचं नेमकं? तर तेव्हा आता जीवा तिच्याकडे बघतो आणि म्हणतो अगं तू असे हे कमरेवरती हात ठेवून ना रुसलेल्या रुक्माईसारखी दिसतेस आणि हे बघ उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप महत्वाचा दिवस आहे, आता मला झोपू दे प्लीज असं म्हणून तो तिला गुड नाईट म्हणतो आणि झोपायलाच लागतो लगेच. तर नंदिनी त्याला म्हणते नाही नाही असं मी तुम्हाला झोपू देणार नाही, अगोदर माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या, असं झोपू नका. आणि मी काय म्हणते मला एक मिनिट तुम्ही नक्की सांगा तुम्ही कोणावरती बोल बोलत होता? तर जीवा तिला गुड नाईट असं म्हणतो आणि डोळेच बंद करतो. तर नंदिनी म्हणते म्हणजे थोडीशी ती घाबरलेली असते आणि म्हणते आता उद्याच्या दिवशी काय होणार आहे कोणास ठाऊक. आणि असं म्हणून ती आता देवासमोर हातच जोडते आणि म्हणते देवा तूच आता सांभाळून घे, आता ना जीवानी आणखीन कुठली चूक नको करायला, आधीच ना खूप काही पणाला लावलेला आहे, त्यामध्ये ना उरल्या सुरल्या शांततेची बोली नको लागायला असं म्हणून ती आता परत एक नजर जीवाकडे टाकते आणि स्वतः सुद्धा झोपी जाते. तर त्यानंतर आता जीवा थोडंसं डोळे उघडून तिच्याकडे बघतो आणि परत थोडंसं स्माईल करतो आणि मनात म्हणतो नंदिनी उद्या बोली लागेल ती माझ्या माझ्या स्वप्नांची आणि मी विकत घेईन तुझा आनंद आणि बघच तू, असं तो आता मनात बोलत असतो आणि त्यानंतर तो झोपी जातो. तर मित्रांनो आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे पार्थ झोपेतून जागा होतो आणि समोर बघतो तर तिथं त्याला एक चिठ्ठी ठेवलेली दिसते आणि काव्याने त्याच्यासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते.
त्यामध्ये तिने लिहिलेलं असतं, मी गच्चीवरती अभ्यासाला गेलेले आहे, उगाच मला शोधायला जाऊ नका, डॉक्टरांनी फार हालचाल करू नका म्हणून सांगितलेलं आहे. असं त्यानं वाचल्यानंतर तो थोडंसं हसतो आणि म्हणतो, अच्छा मला त्रास होऊ नये म्हणून चिठ्ठी लिहिलेली आहे आणि किती काळजी आहे या मांजरीला माझी, अधिकार गाजवतायत हा, वजावून सांगतायत मला, असं म्हणून तो खुश सुद्धा झालेला असतो आणि म्हणत असतो, त्याच अधिकाराने तुमच्या हातची छान सिनेमन कॉफी सुद्धा द्या ना मला बनवून. असं म्हणून तो थोडंसं बाजूला बघतो तर तिथे चक्क त्याच्यासमोर सिनेमन कॉफी येते सुद्धा आणि ती कॉफी तर रम्याने तिच्या त्याच्यासाठी आणलेली असते आणि तिला बघितल्यानंतर पार्थ थोडासा नाराज होतो आणि धक्क्याने तिला तू असं विचारतो. तर रम्या त्याला म्हणते, अरे हो मीच आहे, पण तू असा शॉक झाल्यासारखं का बघतोयस? अरे यापूर्वी सुद्धा तुझ्यासाठी कॉफी मीच आणायचे. तर पार्थ तिला म्हणतो, हो घेऊन यायचीस ना, पण तेव्हा मला माहिती नव्हतं की तुझे हे कॉफी घेऊन येणारे हात ना आमच्याच सुखाचा गळा दाबणारे आहेत. तर रम्या त्याला म्हणते, असं बोलू नकोस ना पार्थ प्लीज. अरे हे बघ, मी जे काही केलं ना ते फक्त तुझ्यासाठी केलेलं आहे. अरे यावरून ना मी तुझ्यासाठी काहीही करू शकते, हे लक्षात येत नाहीये का तुझ्या? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, रम्या तुला माझ्या प्रेमाचा उजेड हवा आहे म्हणून तू माझ्या घराला जाळायला निघालीस. अगं तू ज्यांना दुखवलेला आहेस ना ती माझी माणसं होती. तर रम्या त्याला विचारते, अरे आणि मी मी तुझी कोणीच नाहीये का रे? तर पार्थ तिला चक्क म्हणतो नाही आणि विचारतो, मिळालं का उत्तर? मग आता तू जा इथून. तर रम्या त्याला म्हणते, ठीक आहे जाते मी. आणि ती कॉफी तिथं ठेवते आणि म्हणते, ही कॉफी पिऊन घे, कारण आजही ना तुला कधी काय हवं असतं हे फक्त मलाच कळतं पार्थ, उगाच ना त्या काव्याकडून अपेक्षा करत बसू नकोस. असं म्हणून ती चाललेली असते. तर पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो, थांब, ती कॉफी घेऊन जा, काव्या ना माझ्यासाठी हात जाळू शकतात तर ना माझ्यासाठी सिनेमन कॉफी सुद्धा बनवू शकतात. तर रम्या त्याला म्हणते, अरे त्या दिवशी मी तुझ्यासाठी सुद्धा बरंच काही केलं होतं पार्थ, देवासमोर उभी होते, अन्न पाणी सोडलेलं होतं, पण तरीही तिच्यावर जीव लावण्या एवढं काय केलेलं आहे रे तिने? हातावर दिवा घेतला म्हणजे मोठा तीर मारलेला नाहीये तिने, त्याच हाताने माझ्यासारखी सिनेमन कॉफी बनवू शकते का ती तुझ्यासाठी? जशी मी घेते तशी मनापासून काळजी घेऊ शकणार आहे का ती तुझी? असं म्हणून ती हात करते आणि समोर बघते तर चक्क काव्या तिथं आलेली असते. आणि आता ती तिथं आल्यानंतर रम्या मात्र चांगलीच दचकते आणि पार्थला पुढे म्हणू लागते की कसं आहे ना पार्थ, मंगळसूत्र नावाचा धागा गळ्यात बांधला म्हणजे बायको होता येतं असं नसतं, त्याआधी ना तो धागा बांधणाऱ्या माणसाला मनापासून नवरा म्हणून स्वीकारायला हवं. असो, तेच तेच बोलण्यात काही अर्थ नाही, तू कॉफी पिऊन घे, थंड होईल. असं म्हणून ती चाललेली असते. तर आता काव्या तिला म्हणते, उचल ती कॉफी. तर रम्या परत विचारते काय? तर काव्या सांगते उचल आणि चालायला लाग. तर रम्या आता चिडते आणि तिला म्हणते, तू नीट बोला काव्या माझ्यासोबत. तर काव्या तिला म्हणते, तुझ्यासारख्या लोकांशी ना मी असंच बोलते रम्या. असं म्हणून ती आता पुढे येते आणि ती कॉफी आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते, कसं आहे ना, मंगळसूत्र पार्थ देशमुखांनी माझ्या गळ्यात बांधलेलं आहे ना, त्या अधिकारानेच ना मी तुझ्याशी बोलते असं समज. आणि हो, इथून पुढे मी या खोलीमध्ये नसताना जर तू इथे आलीस तर ना ही तुझीच कॉफी ना तुझ्या डोक्यावरती उपडी करेन. असं ती बोलत असताना पार्थ तर एकदम आश्चर्यानेच तिच्याकडे बघत असतो आणि त्याला आनंद होत असतो की काव्या आपल्यासाठी एवढं काही रम्याला बोलते. आणि तेव्हा रम्याला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण पार्थ सुद्धा मध्ये काय बोलत नसतो आणि रम्या असं काही त्याला तिला तिला बोलेल याचं तिला अपेक्षाच नसते. तर काव्या आता ती कॉफी रम्याच्या हातामध्ये देते आणि आता रम्या धक्क्यानेच तिथून निघून जाते. तर पार्थ आता खूप हसत असतो आणि मनात म्हणतो की मांजर ना रम्याने कॉफी आणल्यामुळे जबरदस्त जेलस झाल्यासारखी दिसत आहे आणि असं बोलत बोलत तो हसत असतो. तर आता काव्याची नजर त्याच्याकडे जाते आणि ती विचारते त्याला, काय झालंय दात काढायला? तर तेव्हा लगेचच पार्थ आपल्या तोंडावरती हात घेतो आणि आता काव्या पुढे म्हणते, देशमुख मी तुम्हाला सांगते ती रम्या मला आपल्या रूममध्ये आलेली नको आहे, कळालं का? आणि तिने ना तुमच्या आजूबाजूला तर फिरकायचं सुद्धा नाही, आली मोठी सिनेमन कॉफी करणारी. तर पार्थ तिला विचारतो, हे तुम्ही धमकावताय की सांगताय? तर तेव्हा काव्या एकदम त्याच्या अंगावरती जाते आणि म्हणते, धमकावून सांगते, कळालं का? आणि पार्थ आता म्हणू लागतो, सिनेमन कॉफी मी असं म्हणत असताना काव्या त्याला म्हणते गप्प बसा, असं म्हणून ती आता तिथून बाजूला जाते. तर पार्थ म्हणतो, एवढं कशाला चिडायचं तिच्यावर? आणि म्हणतो, रम्यामुळे का जेलस झाला या? प्रेमात जेलसी चांगली असते, मैत्रीत नाही. असं म्हणून तो एकदमच दचकतो आणि म्हणतो, एक मिनिट, काव्या आमचं नातं मैत्रीच्या पलीकडे नेतायत की काय? काव्या माझ्या प्रेमात पडायला लागल्या की काय? असं म्हणून तो खूप जाम खुश होतो. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या चक्क पार्थसाठी सिनेमन कॉफी तयार करून आणते आणि म्हणते, ही घ्या तुमची सिनेमन कॉफी आणि कशी वाटते ते मला सांगा. तर तेव्हा पार्थ कॉफी पित असताना काव्या एकदम उत्सुकतेने त्याच्याकडे बघत असते की त्याची काय रिॲक्शन येते. तर पार्थ एकदमच तिला म्हणतो, मी असली घाणेरडी कॉफी आयुष्यात कधी पिलेली नाहीये. आणि ते ऐकल्यानंतर काव्याला तर धक्काच बसतो आणि ती थोडीशी नाराज होते. तर दुसरीकडे नेमकं आता नंदिनी पेपर उघडते आणि त्या पेपरमध्ये तिला पॅम्पलेट सापडतं की आनंद निवासचं ऑक्शन आहे म्हणून. आणि नंदिनी एकदमच पॅनिक होते आणि ते पॅम्पलेट घेऊन ती जीवाकडे जाते आणि म्हणते, अहो आनंद निवासचं ऑक्शन होते, मी हे पॅम्पलेट ना आत्ताच मला खाली पेपरमध्ये सापडलं. तर तेव्हा जीवा म्हणतो, अगं पण या कागदाच्या तुकड्यामध्ये एवढी ताकदच नाहीये. तर तेव्हा नंदिनीला लक्षात येतं आणि ती जीवाला विचारते, म्हणजे ऑक्शन होणार होतं हे तुम्हाला आधीपासून माहिती होतं? तर तेव्हा जीवा आता जरा गप्प बसतो. तर त्यानंतर आता नंदिनी त्या ऑक्शनमध्ये गेलेली त्यांनी दाखवलेलं आहे आणि जीवा तर तिथे काही आलेला नसतो. पण मित्रांनो, आता जीवा कसं काय त्या ऑक्शनमधून नंदिनीला तिचं आनंद निवास विकत घेऊन देणार हे बघण्यात खरोखर मजा येणार आहे आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.